ते शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सर्व बहुजन समाजासाठी शिक्षणाची द्वारे खुली करून विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले असे समाजास पटवून तमाम बहुजन समाजाला शिक्षण दिले व शिक्षणामुळे बहुजन समाजाच्या आत्मसन्मान मिळवून दिला. अशा समाज सुधारकास भारतीय सर्वोच्च सन्मान भारतरत्न द्यावा यासाठी नांदेड बहुजन समाज पार्टी, साहेबराव डाकोरे जिल्हाध्यक्ष व सर्व कार्यकर्ते यांच्यातर्फे नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती साहेबराव डाकोरे, नांदेड जिल्हाध्यक्ष बहुजन समाज पार्टी, सुनील डोंगरे, जिल्हा प्रभारी विजय गच्चे, ज्येष्ठ नेते शिवाजी कंधारे, ज्येष्ठ नेते साहेबराव थोरात, कोषाध्यक्ष प्रदीप कसबे इत्यादी.
या देशामध्ये ज्यांनी शिक्षणाची ज्योत पेटवली असे सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या दोन्ही दाम्पत्यांना ह्या देशातला सर्वोच्च उच्च जे पुरस्कार आहे, भारतरत्न पुरस्कार, हा पुरस्कार मिळाला पाहिजे, हे बहुजन समाज पार्टीची ह्या ठिकाणी मागणी आहे.
आज शिक्षण महर्षी खरे महात्मा ज्योतिबा फुले <clears throat> ज्यांची आज जयंती आहे, त्या जयंतीच्या अनुषंगाने <clears throat> Bahujan Samaj पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेबरावजी डाखोरे, महाराष्ट्राचे बहुजन समाज पार्टीचे नेते डोंगरेजी, साहेबरावजी थोरात, कसबेजी या सर्व टीमच्या वतीने बहुजन समाज पार्टीच्या सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे की त्या निवेदनाचं महत्त्व हे आहे की ज्यांनी या देशामध्ये संपूर्ण तळागाळातल्या लोकांची सेवा केलेली आहे, अस्पृश्यांसाठी आपल्या घरातला हौद खुला करून पाणी त्यांना दिलेलं आहे. महिलांची, मुलींची पहिली शाळा पुण्यामध्ये काढून स्वतः माता सावित्री फुले यांनी आपल्या स्वतःच्या अंगावर जे काही विरोधकांकडून, मनोविकृत लोकांकडून जे त्यांच्या अंगावर सेन दगडं फेकण्यात आले, त्या सर्व गोष्टीला सहन करून समाजातल्या मुली शिकल्या पाहिजे, महिलांची प्रगती झाली पाहिजे हा विचार डोळ्यासमोर ठेवून मान अपमान या सगळ्या गोष्टी सहन करून दोघाही या दाम्पत्याने महात्मा ज्योतिबा फुले आणि माई सावित्रीबाई फुले यांनी समाजाची सेवा केलेली आहे.
स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, परंतु तळागाळातल्या लोकांची मात्र त्यांनी सेवा केली आणि अस्पृश्यांची सेवा करतायत किंवा लोकांचं कल्याण करतायत, हे धर्मबुडवे आहेत, धर्मविरोधी आहेत, असंही एक अफवा तत्कालीन काही लोकांनी केलेली आहे.
आपली मागणी काय? आपली मागणी काय?
आणि त्या ठिकाणावर त्यांच्या वडिलांनी त्यांना घराच्या बाहेर बेघरसुद्धा केलं, परंतु त्यांनी लोककल्याणाची भावना आपल्या मनात ती कमी होऊ दिली नाही आणि त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले हे या भारताचे सर्वश्रेष्ठ नेते, सर्वश्रेष्ठ लोककल्याणकारी एक महापुरुष होते. म्हणून त्यांना आजच्या त्यांच्या जयंतीच्या अनुषंगाने बहुजन समाज पार्टी नांदेडच्या वतीनं, साहेबरावजी डाकोरे जिल्हाध्यक्ष यांच्या सर्व टीमच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले आणि माई सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावं, ही मागणी आज विशेष या ठिकाणावर केलेली आहे.